नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सांगतात, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस उत्तम आठवणी देऊन जातात. चांगले दिवस भरपूर आनंद देऊन जातात. आयुष्यात वाईट दिवस अनुभव देण्यासाठी येत असतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला काहीतरी उत्तम शिकवण देऊन जात असतात. खचून जाऊ नका, माझ्या भक्तीत अंतर पडू देऊ नका. स्वामी महाराज म्हणतात, दृष्टी नाही तर आपला दृष्टिकोन चांगला पाहिजे. एक आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार काय? त्यावर आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टिकोन महत्त्वाचा हवा. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात जे काही झाले ते चांगल्यासाठीच झाले आहे. जे काही घडते आहे ते चांगल्यासाठीच घडते आहे. जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा व तुमची भक्ती डळमळीत होऊ देऊ नका. स्वामी महाराज म्हणतात, मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्याजवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे. ती वेळ जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळ असून देखील दूरचे. आणि हेच जीवनाचे सत्य आहे. लोभाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा मायेने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चात्ताप होणार नाही. स्वामी महाराज सांगतात, जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, कारण झाड नेहमी पाने बदलतात, मुळ्या नाही. पूर्णपणे स्वामींना समर्पित व्हा. स्वामी महाराज तुम्हाला सर्व पापांतून मुक्त करतील. स्वामी महाराजांना शरण आलेल्या भक्तांना ते कधीही दूर लोटत नाहीत, सतत त्यांचे रक्षण करतात. स्वामी महाराज म्हणतात, आयुष्यात निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस, मला शरण ये, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट बुद्धीमुळे तो स्वतःचेच नुकसान करून घेत असतो. स्वामी महाराज सांगतात, नात्यांमुळे विश्वास नसतो, तर विश्वासामुळे नाती असतात. प्रत्येकाचा आयुष्याचा सारांश, कर्मभोग जरी वेगळे असतील तरी तात्पर्य मात्र एकच असते, ते म्हणजे आनंदाने जगणे. आयुष्याचे पुस्तक कितीही जुने झाले तरी आठवणींची पाने तशीच राहतात. आयुष्यात नाती टिकवणे व विश्वास टिकवणे फार महत्त्वाचे आहे.
श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.